अभिनेता डिनो मोरीयाला पुढच्या आठवड्यात ईडी समोर हजर राहण्यासाठी आता समन्स पाठवण्यात आलाय. पासष्ट कोटींच्या मिठी नदी गाळ काढण्याच्या कथित घोटाळ्याप्रकरणी त्याला हे समन्स पाठवण्यात आलाय. काल डिनो मोरिया याची जवळपास तेरा तास ईडीकडून चौकशी झालेली होती. सोबतच त्याच्या घरावर सुद्धा ईडीनं छापेमारी केलेली होती. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, खरं तर आपण बघू शकतोय अभिनेता डिनो मोरिया आता अडचणी वाढण्याची शक्यता दिसतात, कारण काल तेरा तास त्याची कसून चौकशी झाली आणि आता त्याला आता मिळालेलं ईडीचं समन्स.
गौरी, आपण जर पाहिलं तर कथित या मिठी नदी घोटाळा प्रकरणी काल मुंबईतल्या पंधरा ठिकाणी छापेमारी ईडीने केलेली पाहायला मिळाली. त्यामध्येच जर आपण पाहिलं तर अभिनेता Dino Morea याच्या घरी सुद्धा तेरा तासांच्या जवळपास काल चौकशी करण्यात आली. अनेक कागदपत्रांची छाननी जी आहे ती त्याच्या घरी करण्यात आली होती आणि या सगळ्या प्रकरणात आज ईडीने त्याला समन्स सुद्धा बजावलेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये ईडी कार्यालयामध्ये त्याला हजर राहण्यासाठी हे समन्स बजावण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण घोटाळा प्रकरणी चौकशीला आता ईडीने वेग घेतलेला पाहायला मिळतो. एकंदरीत आपण जर पाहिलं तर याआधी आर्थिक गुन्हे शाखा या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत होती, मात्र आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ईडीने सुद्धा या संपूर्ण प्रकरणात हस्तक्षेप केलेला पाहायला मिळतो आणि आता या सगळ्या संदर्भातली चौकशी ही ईडी करताना पाहायला मिळते आणि त्यामुळेच आता या संपूर्ण प्रकरणात अभिनेता Dino Morea याला ईडीने समन्स बजावलेले आहेत आणि या या याला आता Dino Morea हजर राहतो का या चौकशीला आणि त्याचबरोबर त्याच्या अडचणीत वाढ होत आहेत का हे सगळं सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण की या संपूर्ण प्रकरणात Dino Morea आणि त्याचा भाऊ या संपूर्ण प्रकरणाशी निगडीत आहेत. त्यामुळे आता या सगळ्यात आणखी कोणाकोणाच्या चौकशी होतात आणि ईडी कशा प्रकारे या सगळ्याचा तपास करते हे सगळं पाहणं.
बरोबर, नक्कीच धनंजय, खरं तर चौकशीतून काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.